सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, उद्या पाच जुलै दोन हजार पंचवीस शनिवार, उद्यापासून महाराष्ट्रात भयंकर पावसाला सुरुवात होणार आहे. महाराष्ट्रातील अकरा जिल्ह्यांना हवामान खात्याने वादळी वाऱ्यासह आणि विजांच्या कडकडाटासह मोठ्या अतिवृष्टीचा इशारा उद्या म्हणजेच पाच जुलै रोजी दिला आहे. जाणून घेऊयात हा पाऊस शनिवारच्या दरम्यान राज्यातील नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये होणार याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्या जिल्ह्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, माहिती अतिशय महत्त्वपूर्ण आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता पूर्ण बघा. आपण या ठिकाणी पाहू शकता, उद्या म्हणजेच पाच जुलै रोजी शनिवारी संपूर्ण मराठवाड्यात आपल्याला मोठा पाऊस झालेला पाहायला मिळेल. यामध्ये छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिव तसेच मराठवाड्यातील इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मोठा वादळी पाऊस उद्या झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच उद्या संपूर्ण विदर्भात देखील अकोला, अमरावती, नागपूर, बुलढाणा, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा मुसळधार पाऊस उद्या दुपारनंतर आणि रात्री झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, उद्या होणाऱ्या पावसात वादळी वाऱ्याचं प्रमाण काहीसं जास्त राहू शकतं. तसेच उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या परिसरात आपल्याला मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस उद्या रात्री आणि दुपारनंतर भाग बदलत झालेला बघायला मिळेल. तसेच कोकणातील मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात उद्या परवा म्हणजेच पाच आणि सहा जुलै रोजी मोठा वादळी पाऊस असणार आहे. ढगफुटी सदृश पाऊस आपल्याला या भागांमध्ये झालेला पाहायला मिळेल. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात पावसाचा जोर उद्या जास्त राहील, मोठा पाऊस होईल. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस उद्याच्या दरम्यान भाग बदलत या परिसरात झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर उद्यापासून पुढील तीन दिवस राज्यात काही भागांसाठी मोठे पावसाचे असतील, तर काही जिल्ह्यांमध्ये आपल्याला ढगाळ वातावरणासह हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पाच, सहा आणि सात जुलै रोजी झालेला पाहायला मिळेल. तरी सर्व शेतकरी मित्रांनी ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करावी. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.